नमस्कार. आपल्या घरासाठी solar system बसवण्याचा विचार मनात येतोय का? मग थांबा, कारण हे विश्लेषण खास आपल्यासाठीच आहे. मी आपला सोलर सल्लागार आज आपल्याला योग्य सिस्टम निवडण्याच्या प्रत्येक टप्प्याबद्दल अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे, जेणेकरून आपली ही गुंतवणूक एकदम सुरक्षित आणि फायदेशीर ठरेल.
चला, सगळ्यात आधी एका महत्त्वाच्या गोष्टीपासून सुरुवात करूया. बघा, solar system ही एक मोठी गुंतवणूक आहे, नाही का? आणि जर इथे आपला निर्णय चुकला तर फक्त हजारो रुपये वाया जात नाहीत, पण मनस्ताप होतो तो वेगळाच. म्हणूनच योग्य माहिती घेऊनच पुढचं पाऊल टाकणं खूप गरजेचं आहे.
तर मग आज आपण काय काय पाहणार आहोत? आपण या सहा महत्त्वाच्या मुद्द्यांवरून जाणार आहोत. आपली गरज नक्की काय आहे हे ओळखण्यापासून ते अगदी शेवटच्या चेकलिस्टपर्यंत प्रत्येक पायरी आपण अगदी सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत.
चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पायरीने सुरुवात करूया. आपल्या घराला नक्की किती विजेची गरज आहे हे ओळखायचं कसं?
ह्यासाठी ना आपल्याला आपलं महिन्याचं वीज बिल हातात घ्यावं लागेल. त्या बिलावर एकूण वापरलेले युनिट्स किंवा kWh consumed असं काहीतरी लिहिलेलं दिसेल. हा जो आकडा आहे ना, तोच आपल्या सगळ्या विश्लेषणाचा पाया आहे.
एक उदाहरण घेऊया, म्हणजे समजायला सोपं जाईल. समजा एका मध्यमवर्गीय कुटुंबाचा महिन्याचा वीज वापर साधारणपणे 300 युनिट्स आहे. आपण याच आकड्यावरून पुढे जाऊया.
बरं, आता गणित तर अगदी सोपं आहे. काय करायचं? महिन्याचे जे 300 युनिट्स आहेत ना, त्याला 30 दिवसांनी भागायचं. म्हणजे काय? आपल्याला मिळतो रोजचा सरासरी वापर, जो झाला 10 युनिट्स. आणि हाच तो आकडा आहे हो, हाच 10 युनिट्सचा आकडा आपल्याला सांगणार की आपल्याला नक्की किती किलोवॅटची म्हणजे केडब्ल्यूची सिस्टम लागणार आहे.
ठीक आहे, तर आपल्याला आपली विजेची गरज आता कळली. मग पुढचा प्रश्न येतो की आपल्या घराच्या रचनेनुसार आणि वीज पुरवठ्याच्या स्थितीनुसार नक्की कोणती सिस्टम निवडायची? चला, तेही पाहूया.
सोलर सिस्टममध्ये ना प्रामुख्याने दोन प्रकार येतात. पहिली आहे ऑन ग्रिड सिस्टम. ही थेट आपल्या सरकारी वीज ग्रीडला जोडलेली असते. म्हणजे शहरी भागात जिथे लाईट जाण्याचं प्रमाण खूप कमी असतं, तिथे ही सिस्टम एकदम बेस्ट काम करते. आणि दुसरी आहे ऑफ ग्रिड सिस्टम. यामध्ये बॅटरीचा वापर होतो. ही सिस्टम कुठे फायदेशीर ठरते? तर दुर्गम भागात किंवा जिथे सारखा वीज पुरवठा खंडित होतो तिथे.
आणि हो, यात अजून एक तिसरा प्रकार आहे, तो म्हणजे hybrid system. नावाप्रमाणेच ही ऑन ग्रीड आणि ऑफ ग्रीड या दोन्हींचं मिश्रण आहे. म्हणजे ही ग्रीडलाही जोडलेली असते आणि सोबत बॅटरी बॅकअप पण असतो. त्यामुळे लाईट गेल्यावरही घरात वीज असते. साहजिकच दोन्हींचे फायदे मिळतात म्हटल्यावर तिचा सुरुवातीचा खर्च थोडा जास्त असतो.
बरं, सिस्टीम तर ठरवली, पण पुढचा प्रश्न लगेच मनात येतो, तो म्हणजे छतावर जागा किती लागेल आणि पॅनेल लावायचे तरी कोणत्या दिशेला?
याचं उत्तर अगदी सरळ आहे. एक साधा हिशोब लक्षात ठेवा. 1 किलोवॅटच्या सिस्टीमसाठी साधारणपणे 100 चौरस फूट जागेची गरज असते. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, भारतात सर्वात जास्त सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी पॅनल नेहमी नेहमी दक्षिण दिशेला तोंड करूनच लावावेत.
आता आपण एका खूप इंटरेस्टिंग भागाकडे आलो आहोत. म्हणजे सिस्टीममधल्या प्रत्येक छोट्या मोठ्या घटकाची गुणवत्ता ही संपूर्ण सिस्टीमच्या कामगिरीवर कसा थेट परिणाम करते ते पाहूया.
पॅनलमध्ये मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. मोनोक्रिस्टलाइन पॅनल हे थोडे महाग असतात, पण त्यांची कार्यक्षमता म्हणजे एफिशियन्सी जास्त असते. याचा अर्थ ते कमी सूर्यप्रकाशात, अगदी ढगाळ वातावरणातही जास्त वीज तयार करतात. या उलट पॉलिक्रिस्टलाइन पॅनल थोडे स्वस्त मिळतात, पण त्यांची कार्यक्षमता तुलनेने कमी असते.
पण पॅनलच्या प्रकाराइतकंच महत्त्वाचं काय आहे माहिती आहे? त्याची वॉरंटी तपासणं. वॉरंटी म्हणजे काय, तर कंपनीने दिलेली एक प्रकारची हमी की तुमचे पॅनल पुढची अनेक वर्ष टिकतील आणि चांगली वीज बनवतील. त्यामुळे नेहमी अशा कंपनीची निवड करा जी किमान 25 वर्षांची परफॉर्मन्स वॉरंटी देते.
एक गोष्ट आपण पक्की लक्षात ठेवली पाहिजे की solar system म्हणजे फक्त पॅनल लावले आणि काम झालं असं नाहीये. योग्य क्षमतेचा इन्व्हर्टर, करंट लिकेजपासून संरक्षणासाठी प्रॉपर अर्थिंग आणि हो, विजांपासून बचावासाठी लाइटनिंग अरेस्टर यांसारखी सुरक्षा उपकरणं असणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे.
तर मग आता त्या मुद्द्याकडे वळूया ज्याची सगळ्यांनाच उत्सुकता असते, तो म्हणजे खर्च किती येणार. चला, आपण अंदाजे गुंतवणूक आणि त्यावर मिळणाऱ्या सरकारी मदतीबद्दल थोडं जाणून घेऊया.
आता इथे बघा, या तक्त्यामध्ये आपण अंदाजे खर्च पाहू शकतो. समजा 1 किलोवॅटची सिस्टीम बसवायची आहे, तर साधारणपणे 60 ते 80 हजार रुपयांपर्यंत खर्च येऊ शकतो. आता हा आकडा बघून घाबरायचं नाही, कारण एक चांगली गोष्ट आहे, ती म्हणजे हा भार कमी करायला सरकारकडून सबसिडीसुद्धा मिळते आणि त्यामुळे काय होतं की ही गुंतवणूक करणं थोडं सोपं होऊन जातं.
जेव्हा आपण एवढा मोठा खर्च करतो, तेव्हा चुका टाळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं होऊन बसतं, नाही का? चला, आता अशा काही सामान्य चुका पाहूया ज्यामुळे आपली ही चांगली गुंतवणूक एका महागड्या डोकेदुखीत बदलू शकते.
सगळ्यात मोठी आणि सामान्य चूक म्हणजे केवळ स्वस्त मिळते आहे म्हणून कोणतीही सिस्टीम निवडणे, पॅनल आणि इन्व्हर्टरची गुणवत्ता न तपासणे, सरकारी मान्यता नसलेल्या विक्रेत्याकडून सिस्टीम बसवून घेणे आणि सुरक्षा उपकरणांकडे तर साफ दुर्लक्ष करणे. यांसारख्या चुका आपण टाळल्याच पाहिजेत.
चला, आत्तापर्यंत आपण जी काही सगळी माहिती पाहिली ती एकत्र करून एक अंतिम चेकलिस्ट बनवूया. जेव्हा आपण विक्रेत्यांशी बोलायला जाल, तेव्हा या चेकलिस्टचा वापर एक मार्गदर्शक म्हणून नक्की करता येईल.
तर ही आहे आपली सहा मुद्द्यांची अंतिम चेकलिस्ट. 1. आपला रोजचा वीज वापर काढा. 2. छतावरची दक्षिण दिशेची जागा मोजा. 3. आपल्या गरजेनुसार योग्य सिस्टीमचा प्रकार ठरवा. 4. पॅनल आणि इन्व्हर्टरची गुणवत्ता आणि वॉरंटी तपासा.
पाच, कमीत कमी 2-3 चांगल्या विक्रेत्यांकडून दरपत्रक मागवा. आणि सहा, सरकारी सबसिडीबद्दल चौकशी करा. बघा, या चेकलिस्टमुळे निर्णय घेणं किती सोपं होईल.
आशा आहे की या सविस्तर विश्लेषणामुळे आपल्याला योग्य solar system निवडण्याचा निर्णय घ्यायला नक्कीच मदत होईल. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, योग्य माहिती हीच आपली सर्वात मोठी बचत आहे. जर हे विश्लेषण आपल्याला उपयुक्त वाटलं असेल तर ते इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.